केंद्र शासनाने व नीती आयोगाने देशभरामध्ये जे 500 आकांक्षित तालुके घोषित केलेले आहेत, त्यामध्ये महाराष्ट्रातले 27 तालुके आहेत, ज्यामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्यातील किनवट हा तालुका समाविष्ट आहे. या अनुषंगानं जे त्याचे काही इंडिकेटर्स आहेत, पॅरामीटर्स आहेत, त्यामध्ये आपण सातत्यानं प्रगती करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामधला महत्त्वाचा भाग आहे की आता जुलै ते सप्टेंबर या कालावधीमध्ये आपण संपूर्णता अभियान राबवतोय, ज्यामध्ये 6 ठराविक इंडिकेटर्स आहेत, ज्यामध्ये आपल्याला 100% साध्य करायचं आहे. ज्यामध्ये उदाहरणादाखल सर्व जमिनी ज्या आहेत, तिथल्या ज्या शेतजमिनी आहेत, त्यांचं मृदा आरोग्य पत्रिका किंवा सॉइल हेल्थ कार्ड हे आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी 100% आपलं कलेक्शन झालेलं आहे आणि हे सॅम्पल कलेक्शन आता आपण करून सर्व सॅम्पल्स लॅबमध्ये दिलेले आहेत, तर लवकरच ते 100% आपल्याला रिपोर्ट प्राप्त होतील. त्याचप्रमाणे त्या भागामधील किनवट तालुक्यातील हायपरटेन्शन अर्थात उच्च रक्तदाब आणि डायबिटीज म्हणजे मधुमेह यासाठी आपल्याला सर्व 30 पेक्षा जास्त वय असणाऱ्यांची स्क्रीनिंग करायची आहे. ती सुद्धा जवळपास 90% आपलं आता काम झालेलं आहे आणि या महिना अखेरपर्यंत आपण 100% त्यामध्ये अचीव्ह करू. यामध्ये इतर सुद्धा अनेक मुद्दे आहेत आणि या सगळ्या मुद्द्यांवरती जर आपण बघितलं तर हे सगळे मानव विकासाच्या संबंधातले मुद्दे आहेत. त्यामुळे किनवट तालुकाच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये या 6 मुद्द्यांच्या बाबत आपण मोठ्या प्रमाणावरती कारवाई करत आहोत.